नमस्कार मंडळी, तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत गुढीला आपण जी माळ बांधतो साखरेच्या गाठीची, ती घरच्या घरी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता किती छान जशी मार्केटमध्ये मिळते अगदी तशी बनवून आपली ही तयार झालेली आहे. आणि मुळात ती एकामेकाला चिटकत नाही, एकदम सुटसुटीत अशी तयार झाली आणि पांढरी शुभ्र. आपल्याला हवं तर आपण ही कलरमध्ये सुद्धा बनवू शकतो. अगदी 5 मिनिटाची रेसिपी आहे. बाहेरून विकत आणण्यापेक्षा तुम्ही ही रेसिपी बघितलात तर दरवर्षी घरीच तयार कराल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कोणती अशी एक मोठी प्लेट घ्यायची आणि तिला अशी तुपाने ग्रीस करून घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा ह्याच्यामध्ये गाठी घालणार त्या इझिली डिमोल्ड होतात. आणि जेवढ्या आकाराची आपल्याला माळ पाहिजे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये दोरा आहे तो सेट करून घ्यायचा आहे. जो मोठा वाकळीचा दोरा असतो तो घ्यायचा, म्हणजे गाठी आहेत त्या स्टेबल राहतात. बारीक शिलाईचा दोरा घ्यायचा नाही आहे. तर दोरा व्यवस्थित सेट करून झाला आहे आणि आता आपण गाठी तयार करायला घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी मी ते साखर घेतले. ह्या साखरेच्या गाठी असतात नी एक पॅन घ्यायचं आहे नॉनस्टिक, म्हणजे जो आपण पाक तयार करणार तो चिटकत नाही. आणि साखर आहे ती मोजून घ्यायची. अर्धा कप साखर मी इथे घेतलेली आहे, ती पूर्ण अशी पसरवून घालायची पॅनमध्ये. आणि त्याच्यासाठी अर्धा पाव म्हणजे एका कपाचा जो आठवा भाग असतो तेवढं पाणी घ्यायचं आहे. थोडंसं पाणी पाठीपुढे झालं तरी चालतं, फक्त पाक शिजवण्याचं टायमिंग आहे ते कमी जास्त होतं. आणि आता आपल्याला गॅस लावून हा पाक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे साखर आहे ती पूर्ण विरघळली पाहिजे आणि घट्टसर असा पाक हा तयार करून घ्यायचा आहे. म्हणून पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये खूप कमी असतं. एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे साखर आहे ती पटकन विरघळते. साखर विरघळल्यानंतर आपण पाक चेक करूया. कोणत्याही अशा प्लेटीमध्ये थेंब टाकायचा, तो स्प्रेड न होता तसाच राहिला म्हणजे आपला पाक तयार झाला असं समजायचं. तर आता आपल्याला लास्टमध्ये एक मॅजिक ट्रिकसारखी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे खायचा सोडा आहे तो अगदी चिमूटभर घालायचा आहे. बघू शकता तुम्ही, खायचा सोडा घातल्यानंतर लगेचच पाक फेसाळायला सुरुवात होते आणि पाक आहे तो पांढरा शुभ्र बनतो. आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम असतानाच ह्या गाठी आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता थोडं थोडंसं अंतर ठेवून मी ते गाठी आहेत त्या पळीच्या साहाय्याने घातलेल्या आहेत. कशाही तुम्ही घालू शकता, म्हणजे 5, 7, 9 जशा आपण गुढीला लावतो त्या संख्येनुसार आपण इथे माळा तयार करून घ्यायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या आकाराच्याही करू शकता, फक्त प्लेट आहे ती मोठी घ्यायची, म्हणजे आपल्याला गाठी आहेत त्या व्यवस्थित टाकायला भेटतात. आणि आता सगळ्या गाठी टाकून झाल्यात, आपल्याला हात न लावता 100% याला गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर आपण हळूवार हाताने याला हलवून घ्यायचं, म्हणजे जर सुटल्या त्या व्यवस्थित की मग आपल्याला हळूवार उचलून घ्यायच्या आहेत. उचलताना तेवढं काळजी घ्यायची म्हणजे त्या तुटू नयेत म्हणून. आणि सहज उचलल्या जातात, खूप जास्त काही करावं लागत नाही. हलकं हाताने असं ढकलायचं म्हणजे चिटकून राहिलेलं असतं ते निघतं आणि दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला यांना हळूहळू उचलून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं जिथे चिकटतं तिथे हळूवार उचलून घ्यायचं, नाही तर खूप जोर लावला तर पटकन गाठी आहेत त्या तुटण्याची शक्यता असते, कारण ह्या खूप खुसखुशीत असतात, खायलाही खूप छान लागतात, मुलं खूप आवडीने खातात ह्या गाठी. तर बघू शकता किती छान निघालेल्या आहेत, एकसारख्या आकाराच्या आणि पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपीसोबत भेटू. Bye bye.